समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. पाबळ आणि पाबळ परिसरामधील वाढते औद्योगिकरण, बेल्हा जेजुरी महामार्ग यामुळे वाढते उद्योग व्यवसाय आणि यामुळेच आपसुकच अनेक पतसंस्था, बँका या परिसरामध्ये आर्थिक गरज भागवण्यासाठी निर्माण करण्यात आल्यात आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप आणि ठेवीवरती व्याजदर देणारी आणि सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याची पतसंस्था म्हणजे महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. सर्वसामान्य जनतेला कर्ज पुरवठा आणि ठेवींवरती आकर्षक व्याजदर देणारी या परिसरामधील एकमेव पतसंस्था म्हणजे महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे ही ठरली आहे. महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या अचूक ध्येय आणि धोरणांमुळे अल्पावधीमध्येच महात्मा फुले पतसंस्थेनं नवनवीन उंचींना स्पर्श केलाय. ही सहकारी पतसंस्था या कृषी अर्थव्यवस्थेचा कणा आहे. नाविन्यपूर्ण गोष्टीला या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. महात्मा फुले पतसंस्थेच्या माध्यमामधनं रोजगार निर्मितीसाठी भरीव कामं करण्यात आली आहेत. त्यामुळे पाबळ आणि पाबळ परिसरामधील दुर्बल वर्गाला पुढे नेण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था वरदान सिद्ध होत आहे. सहकारापासून समृद्धीच्या संकल्पनांना साकार करणारे अनेक उपक्रम महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पाबळच्या माध्यमामधनं समोर येत आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट श्री नंदकुमार एकनाथ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पाबळ एका नवीन उंचीवरील टप्पा पार करत आहे. यामध्ये प्रामुख्यानं भरघोस निधी वाटप, त्वरित कर्ज मंजुरी तसेच 13 महिन्यांच्या मुदत ठेवीवर 10% व्याजदर हे फक्त महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पाबळ या ठिकाणीच उपलब्ध आहे. 23 वर्षांची अखंड परंपरा असलेले महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था पाबळ नव्या उंचीवरती घेऊन जाण्याचा संकल्प उरी बाळगून विद्यमान संचालक मंडळ काम करत आहे. तर पतसंस्थेचे chairman Shri advocate Mangesh Dnyaneshwar Pingale, vice chairman माननीय श्री विकास वसंत घोडेकर आणि सचिव माननीय श्री प्रशांत सूर्यकांत झोडगे, खजिनदार माननीय श्री हेमंत शिवाजी पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पतसंस्थेच्या संचालकपदी म्हणून माननीय श्री पांडुरंग दशरथ लोखंडे, माननीय श्री अमोल विश्वास चौधरी, माननीय श्री सौरभ राजेंद्र शहा तसेच माननीय सौ पल्लवी गणेश डहाळे, माननीय सौ प्रमिला रवींद्र साबळे हे शिलेदार काम पाहतायत. नवनवीन संकल्पना घेऊन महात्मा फुले ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था पाबळ सध्या गरुड झेप घेत आहे.